रामदास कदम यांच्या भाषणाचं कौतुक चक्क भास्कर जाधव यांनी केलं आहे. भास्कर जाधव नक्की काय म्हणाले हे आपण ऐकूयात.
असं आहे की रामदास कदमांचं मी परवांचं वरळीमधलं त्यांचं ते काय वर्धापन दिनाचं भाषण पूर्णपणे ऐकलं. त्यांनी दिलेल्या काही मुलाखती मी ऐकल्या. रामदास भाईंना मला धन्यवाद दिले पाहिजेत. मी त्यांना कधी धन्यवाद देत नाही, पण आज मला धन्यवाद दिले पाहिजेत की रामदास भाईसारखा निर्भीड नेता आज महायुतीमध्ये आहे आणि म्हणून त्यांनी तिथे भारतीय जनता पार्टीचं पाप हे उघडपणे मांडण्याचं त्या ठिकाणी त्यांनी धाडस दाखवलं. एकनाथ शिंदेचं नेतृत्व किती तकलादू आहे, त्यांनी आपल्या लोकसभेच्या जागा निवडून आलेल्या कशा सोडल्या, भारतीय जनता पार्टीनं 2 महिन्यापूर्वी त्यांचे उमेदवार जाहीर केले आणि एकनाथ शिंदेचे उमेदवार जाहीर करायला उशीर लावला, त्यामुळे त्यांचे उमेदवार काही खासदारकीपासून मुकले. हे सांगण्याचं धाडस फक्त रामदास भाईच करू शकतात. आणि त्याचबरोबर अजितदादा पवार हे सत्तेमध्ये आले नसते लवकर तर फार बरं झालं असतं, हे बोलण्याचं धाडस हे रामदासभाई करू शकतात. आणि म्हणून रामदासभाई, तुम्ही असेच निर्भीडपणे बोलत राहा, स्वपक्षावर बोलत राहा, भाजपावर बोलत राहा, अजित पवार गट राष्ट्रवादीवर बोलत राहा. तुम्हाला माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. रामदास भाई, तुम आगे बढ़ो, हम पीछे से देख रहे हैं.